तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आज पुन्हा एकदा चाललेलो असंच भटकायला, कामानिमित्त पण चाललेलो आहे आणि जाता जाता तुम्हाला तिथे त्याच रस्त्यावरती एक Hideen spot आहे, तो तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला एन्जॉय. मित्रांनो, आत्ताच गणेश खिंडी क्रॉस केलेला आहे आणि आपण चाललो आहे ते दाभोळ दिशेने चाललेलो आहे. तर तुम्ही बघू शकता रस्ता खूप छान आहे, हिरवगार सगळीकडे नेचर झालेलं आहे. आणि आपल्या तर मित्रांनो आत्ताच रामपूरपासून थोडं पुढे आलेलो आहे उमरोलीमध्ये. आणि इकडे गुहागर दिशेने कधी जात असाल, गुहागर, दाभोळ किंवा वेणेश्वरच्या दिशेनं, तर नक्की इथे पेट्रोल पंपासमोर उमरोलीमध्ये आहे ना खिमा पाव खूप छान भेटतो. तर कधी आलात तर टेस्ट करा नक्की आणि मला पण कमेंटमध्ये नक्की करून सांगा की तुम्ही कधी टेस्ट केलेत की नाही. हे बघा, इथे लेफ्ट साईडला ही वॅगनरची गाडी लागलेली आहे, इथेच खालच्या दिशेने भेटतो खिमा पाव आणि खूप सुंदर चिकन पाव आणि खिमा पाव एवढा सुंदर भेटतो ना, खूप मस्त, टेस्ट पण एकदम भारी आहे. तर मित्रांनो तळी सोडलेलं आहे आत्ताच आणि आत्ता आपण वळालो आहे तो दाभोळच्या दिशेने, म्हणजे दाभोळ आणि अंजनवेलच्या दिशेने वळालो येतो आहे. आणि आपण आता जातोय तिकडे कामानिमित्त जातोय, तर काम करूया आणि आपल्या Hideen स्पॉटवर जाऊया. तर तुम्हाला भेटतो थोड्या वेळात, चला. तर मित्रांनो आपण आता थांबलो आहे ते इकडे लेफ्ट साईडला गेलात तर गुहागरला आणि राईट साईडला गेलात तर दाभोळ, अंजनवेल आणि गोपाळगड किल्ल्यावरती. तर आपण जाणार राईट साईडला, दाभोळ साईडला, आणि येताना तुम्हाला हिडन जो स्पॉट आहे तो तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो आपण गाडी पलीकडे लावलेली आहे आणि आता आपण जेटीमधनं जातोय ते पलीकडच्या साईडला जातोय, दाभोळ साईडला, दोप्यावरनं दा दाभोळला जातोय. आणि आपलं जे काम आहे ते आपण चालत करणार आहे तिकडे. तर तिथं काम करूया आणि तुम्हाला भेटूया थोड्या वेळातच. बाकी जेटी कशी वाटली, सिनेमॅटिक व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आणि दरवेळी आपण जातो ते आपण फेरी बोटीन जातो तिकडच्या छोट्या, त्याचं तिकीट आहे दहा रुपये, ते आपल्या दरवेळी पडतं कारण आपण चालतच प्रवास करतो बऱ्यापैकी. इकडनं जायचं असेल जेटीमधनं तर तुम्ही कार आणि टू व्हीलर घेऊन जाऊ शकता याच्यामध्ये. तर चला चला जाऊया, काम करूया आणि भेटूया तुम्हाला थोड्या वेळातच.
तर मित्रांनो, फायनली पोचलेलो आहे आपल्या डेस्टिनेशनवरती. इकडनं आलो होते आपण दाभोळ आणि धोपावे मार्गे आलो आणि इकडनं जा- गेलो तो घोगरकडे रस्ता जातो. आणि आपण आता पोचले श्री स्वयंभू सिद्धेश्वर मंदिर आहे. आतमध्ये पाचशे मीटरवरतीच आहे. तर आपण जाऊया आता आतमध्ये आणि मंदिरात भेट देऊया. तर चला जाऊया आपण आतमध्ये. मित्रांनो, फायनली पोचलेलो आहे आपण. हे बघा, इकडनं जाण्याची वाट, इकडनं आपण आलेलो आहे आता आतमध्ये आणि आता जातोय ते खालनं. ही जी वाट आहे ती खूप सुंदर आहे आणि मला एका मित्रानं सांगितलेलं की तू या इकडे जा आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. आणि जायची जी वाट आहे ते साईडला इकडे धरण आहे, त्याच्यामधनं जे पा पाणी येतं त्याच्यामधनं जाते ती वाट आहे. हे बघा, निसर्गाच्या सान्निध्यात असलेलं श्री सिद्धेश्वर मंदिर म्हणजेच विष्णूचं मंदिर आहे. तर जाऊया आपण आतमध्ये आणि दर्शन घेऊया. मित्रांनो, थंडगार असं पाणी आहे, खूप छान आहे बघा. हे इकडे छोटंसं असं धरण आहे, इकडनं पाणी येतं ते इकडनं असं खालती येतं सगळं. कृपया करून इथं आंघोळ वगैरे करू नका, हे पाणी वापरलं जातं सगळीकडे, त्यामुळे आणि मार्ग बघा जायचा, त्यामुळे स्वच्छता खूप इथं आल्यानंतर राखा. आपण जाऊया आत मंदिरामध्ये, आज जाऊन दर्शन घेऊया. जवळच आहे अगदी, एकदा पाच ते दहा मिनिटावर आहे. मित्रांनो, मंदिर बंद आहे त्यामुळे आज जात नाही, बाहेरनं दर्शन घेतो. शंकराच्या इकडे आहे फोटो आणि आतमध्ये मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे. तर मित्रांनो, आपण जसं आसूदमध्ये गेलेलो केशवराज मंदिरामध्ये, तसंच सेम मंदिर आहे हे सिद्धेश्वर मंदिर. आणि आतमध्ये पण विष्णूचीच मूर्ती आहे, तुम्ही बघितलं. मित्रांनो, मोबाईल जास्त थोडा हीट झाल्यामुळे जास्त व्हिडिओ कॅप्चर करता येणार, जेवढं दाखवता येईल तेवढं मी माझ्यापर्यंत दाखवतो तुम्हाला मो मोबाईलमध्ये, ब्लॉगमध्ये आपल्या. आणि व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनलला शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला, एन्जॉय.